इथे आपला गरमागरम वाफाळलेला चहा पिण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथं मी जायफळ, 4 वेलची, 4 मिरी, 1 इंच दालचिनी व 1 तुकडा सुंठाचा घेतलेला आहे. 4 लवंग घेतलेले आहेत, 1 तेजपत्ता घेतलेला आहे. तसंच इथं मी 1 चमचा ज्येष्ठमधाची पावडर ते देखील घेतलेली आहे. इथे तुम्हाला ज्येष्ठमधाची पावडर नाही टाकली तरी चालेल. इथे आपल्याला हे मसाले हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला सुंठ व जायफळ हे भाजायचं नाही. इथे आपल्याला मसाले हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद आचेवर असली पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता आपले मसाले एखादा 2 सेकंद छान असे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हा मसाला थोडासा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. इथे आपले मसाले छान असे थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मसाले खलबत्त्यामध्ये छान असे बारीकसर वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मसाले मिक्सरमध्येही वाटू शकता. इथे आपल्याला मसाला खलबत्त्यामध्येच वाटून घ्यायचा आहे, कारण ही रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही हा मसाला मिक्सरमध्ये वाटू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये वाटलेल्या मसाल्याची चव अगदी निराळीच असते. इथे आपले मसाले मोटारसर वाटून झालेले आहेत. मसाला आपल्याला पूर्ण बारीक वाटण्यासाठी इथं मी 1 चमचा साखर वापरलेली आहे. आता आपल्याला हे परत मसाले छान असे खलबत्त्यामध्ये घोळून छान असे बारीकसर वाटून घ्यायची आहे.
इथे आपला चहाचा मसाला छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला चाळून घ्यायची गरज नाही. इथे तुम्ही पाहू शकता खलबत्त्यामध्येही आपला मसाला छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. आता आपल्याला तो मसाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. साधारण हा मसाला 3 चमचे ह्या चमच्यानी भरलेला आहे. तर इथं तयार झालेला आहे आपला चहा मसाला येवले स्टाईल पद्धतीने बनवलेला. आता आपल्याला चहा बनवून घ्यायचा आहे.
हा मसाला आपण 5 कपासाठी बनवलेला आहे. तुम्ही याच क्वांटिटीमध्ये तुम्ही मसाला जास्तही बनवू शकता. आता आपल्याला चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे. ते आपल्याला पाणी छान असं थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा चहा पावडर टाकून घ्यायची आहे. इथं तुम्ही चहा पावडर कुठलीही टाकू शकता. चहा पावडर टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला साधारण 2 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. इथं तुम्ही साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार देखील कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर चहा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये 1 ते 2 चमचे साखर ॲड करू शकता. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेला छान असा चहाचा मसाला टाकून घ्यायचा आहे. इथे मी साधारण 1 लहान चमचा मसाला वापरलेला आहे. इथे तुम्ही मसाल्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता.
इथे आपल्याला सुरुवातीला कोरा चहा छान असा उकळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझा कोरा चहा छान असा उकळत आहे. आता मी यामध्ये साधारण एक पेला दूध घालून घेतलेला आहे. मला चहा एकच कप बनवायचा आहे, त्यामुळे मी इथं एकच कप दूध घातलेलं आहे. हे माझं फुल क्रीम म्हशीचं दूध घातलेलं आहे. इथे तुम्ही गाईचं दूध वापरलं तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपला चहा थोडासा उकळत आहे, पण आपल्याला इथे चहा जास्त उकळून घ्यायचा आहे, कारण चहा जेवढा तुम्ही उकळताल तेवढ्या चहाची चव अतिशय अप्रतिम लागते. इथं चहाच्या मसाल्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. इथं आपल्याला चहा उकळण्यासाठी मी पातेलं छान असं फिरवून हलवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपला चहा छान असा उकळतो. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला चहा अशा प्रकारचा उकळायचा आहे. गॅस लहान मोठा करून आपल्याला हा चहा साधारण 3 ते 4 वेळा उकळून घ्यायचा आहे. इथं आपल्या चहाला खूप छान असा रंग आलेला आहे. आपला चहा पिण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनचंही बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. इथे आपला चहा गरमागरम तयार झालेला आहे. आता आपल्याला हा चहा एका पेल्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला चहाचा रंग व वास खूप छान असा सुटलेला आहे. गरमागरम आपला चहा पिण्यासाठी तयार झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा व अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा.